कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
अभिनेता आणि साईंचा भक्त असलेल्या सोनू सूदनं नववर्षाच्या निमित्तानं आज सपत्नीक शिर्डीत दाखल होत साईबाबांचं दर्शन घेतलंय. तो आगामी फतेह या चित्रपटातून दिग्दर्शन क्षेत्रामध्ये पदार्पण करतोय. या चित्रपटाची कथा देखील त्यानं लिहिली आहे. त्यात सोनू सूद हा मुख्य भूमिकेत दिसणार आहे. हा चित्रपट 10 जानेवारी 2025ला प्रदर्शित होतोय. त्याआधी साईंचा आशीर्वाद घेण्यासाठी सोनू सूदनं आपल्या पत्नीसह साई दरबारी हजेरी लावली आणि दुपारच्या मध्यान्ह आरतीत सहभाग घेतला. फतेह चित्रपटाला यश मिळो हीच प्रार्थना साईचरणी केली असून या चित्रपटात सायबर फसवणूक झालेल्यांची कहाणी दाखवली गेली आहे अशी माहितीही त्यानं दिली. तर शिर्डीतीलही फसवणूक झाल्याचा कथानकात समावेश केला गेलाय. साईभक्त असलेला सोनू हा गोरगरिबांचा मसीहा म्हणून ओळखला जातो. माझ्या आगामी चित्रपटाच्या कमाईतील हिस्सा गोरगरिबांच्या कल्याणासाठी तसेच वृद्धाश्रम आणि मुलांच्या कल्याणासाठी वापरला जाणार आहे असंही त्यानं सांगितलंय. यावेळी साईबाबा संस्थानच्या वतीनं शॉल आणि साईमूर्ती देऊन सोनू सूदचा सपत्नीक सत्कार केला गेला. Avinash Lihinar, C news Marathi, Shirdi. Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.